Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
महाविकास आघाडीमध्ये सांगली आणि भिवंडी जागेवरून वाद सुरू असताना आता शिर्डीमध्ये उत्कर्षा रुपवते यांच्या भूमिकेमुळे काँग्रेससह महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढण्याची चिन्हे दिसून येतात. महाविकास आघाडीमध्ये सांगली आणि भिवंडी जागेवरून वाद सुरू असताना आता शिर्डीमध्ये उत्कर्षा रुपवते यांच्या भूमिकेमुळे काँग्रेससह महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली आहे. शिर्डीमधून शिवसेना गटाने भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर उत्कर्षा रुपवते यांनी नाराजी व्यक्त केली आहे, तर त्यांनी बंडखोरीचा इशारा दिलाय. उत्कर्षा रुपवते व त्यांचे कुटुंब काँग्रेससह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांना माहीत आहेत. त्यांची तिसरी पिढी काँग्रेसमध्ये आहे, त्यामुळे त्या शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची मागणी सातत्याने करत आहेत. दोन हजार चौदा साली त्यांचे वडील प्रेमानंद रुपवते यांना उमेदवारी काँग्रेसने नाकारली होती. यावेळी महाविकास आघाडीने नवीन उमेदवार द्यावा अशी मागणी असताना व काँग्रेसचा बालेकिल्ला असताना राजकारणात वारंवार डावलले गेले. आता अहमदनगर जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार होऊ नये यासाठी महाविकास आघाडीने या जागेबाबत पुनर्विचार करावा व भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी बदलून ती मला द्यावी अशी मागणी उत्कर्षा रुपवते यांनी केली आहे. त्यांनी काँग्रेसमध्ये देशभर काम केलंय. पक्षाने त्यांना महिला आयोगात काम करण्याची संधी देखील दिली गेली आहे. काँग्रेसने भारत न्याय यात्रा काढली आहे, तर मग बौद्ध समाजाला न्याय मिळणार की नाही असा सवाल देखील त्यांनी केला आहे. महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवाराबद्दल जनतेत रोष आहे, त्यामुळे महाविकास आघाडीने उमेदवार बदलून काँग्रेसला ही जागा द्यावी. ठाकरे गटाने येथे चुकीचा उमेदवार दिलाय, सांगलीसाठी उमेदवार बदलण्याचा प्रयत्न होतोय, मग शिर्डीसाठी का केला जात नाही?
प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन त्यांनी त्यांचे विचार मांडले. त्यांनी अजून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मात्र निवडणूक लढण्यावरती त्या ठाम आहेत. ज्या पक्षाचा झेंडा घेऊन त्यांचे कुटुंब फिरले त्यांच्याकडून न्याय मिळत नसेल तर मग काय उपयोग, अशा शब्दात त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर उत्कर्षा रुपवते बंडखोरीचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये भावी काळात विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे तर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे उत्कर्षा रुपवते यांच्या उमेदवारीने त्यांना डोकेदुखी वाढणार आहे. तरी उत्कर्षा रुपवते यांच्या उमेदवारीने भविष्यातली ही शिर्डी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक काटेकी टक्कर होणार आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.